नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणाच्या सरींसोबत आपल्या मराठी सणांची सुद्धा सर आलेली आहे. तर आता इथून पुढे आपले सण सुरू होणार आहेत आणि आता पहिला जो सण झाला आहे नागपंचमीचा, तर नागपंचमीच्या नंतरच्या पहिल्या रविवारी खानदेशमध्ये कानबाई रानबाईचा सण असतो. तर हा सण भरपूर उत्साहामध्ये इकडे साजरा केला जातो आणि त्याच्यानंतर हा 3 दिवसाचा सण असतो. कानबाई रानबाईची त्याच्यामध्ये स्थापना असते, तसेच त्यांची शेवटच्या दिवशी त्याचे विसर्जन असते आणि हा सर्व सण ह्या भागामध्ये खूपच उत्साहाने, खूप भक्तिभावाने साजरे केला जातो. तसेच कानबाई रानबाईच्या ह्या सणाला रोट देखील म्हटले जाते. तर कानबाईना रोट म्हणजे आमना खानदेशनी दिवाळी असं एक म्हण आहे किंवा असं एक त्याचा उच्चार आहे. म्हणजे जसं आपण दिवाळी सणाला सर्व घराची तयारी करतो, कोणी घराला रंग देतात, कोणी स्वच्छ धुवून वगैरे आपण भांडे वगैरे ठेवतो, तसंच कानबाई रानबाईच्या रोठांना सुद्धा अशीच तयारी केली जाते. तर असा हा सण आज आमच्या घरी पण आहे. म्हणजे आमच्याकडे कानबाई रानबाईचे रोट आहे, तसेच सकाळी सूर्यनारायणाचे सुद्धा रोट आहे. तर आम्ही पण ती आज पूजा करणार आहे. तर बघा तुम्ही पण आमच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही ती पूजा कशी करतो ते, आणि पूर्ण पूजा बघण्यासाठी म्हणजे सकाळच्या रोटपासून तर संध्याकाळची कानबाई रानबाईची पूजा बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता उद्या सकाळी आमच्याकडे रोट आहे, त्यामुळे आम्ही आता रोटांचे दळण करत आहे, ज्यामध्ये आम्ही सकाळचे सूर्यनारायणचे व संध्याकाळचे कानबाई रानबाईचे रोट अर्धे अर्धे केलेले आहेत. आणि त्यानंतर सकाळच्या रोटांमध्ये म्हणजे सकाळच्या दळणासाठी आम्ही 5 मुठा सूर्यनारायणाच्या, तसेच गाई गुरांच्या 5-5 मुठा आणि घरातील जे माणसं आहेत म्हणजेच पप्पा, आशिष आणि विदेश यांच्या 5-5 मुठा अशा घेतलेल्या आहे. त्यानंतर संध्याकाळचे जे रोट आहे, ज्यामध्ये कानबाई रानबाईचे रोट आहे, त्यामध्ये कानबाई रानबाईच्या 5-5 मुठा गहू आणि आपल्या कुलदेवतेच्या 5 मुठा गहू असे रोटचे दळण आम्ही काढलेले आहेत आणि आता ते दळण करत आहे. तसेच त्याची आता पूजा वगैरे केलेली आहे आणि त्यानंतरच आता हे दळण करायचे आहे. तर आता नागपंचमी झाल्यानंतर पहिल्या रविवारी आमच्या घरी सूर्यनारायणाचे रोट असतात, तसेच संध्याकाळी कानबाई रानबाईचे रोट असतात. तर आता आम्ही त्याचे दळण करत आहे, तर त्याची तर पूजा वगैरे केलेली आहे आणि त्याचं आज दळण करणार आहे. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Good morning everyone. तर जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमधलं थोडंफार दाखवलं की आम्ही रोटचे दळण केले होते आणि आज आता आहे रोटचा दिवस. तर मग आज आहे आमच्या घरी रोटच्या सकाळची जी सुरुवात झालेली आहे ती हे पुरण शिजवण्यापासून. तर आईने पुरण वाटून वगैरे सर्व ठेवलेलं आहे. त्यानंतर मी आता घेत आहे गरमागरम चहा. तर चहामध्ये आईंचा आणि माझा चहा आहे आणि त्यानंतर आता स्वयंपाक बऱ्यापैकी आईने करून घेतलेला आहे. तर आता फक्त भाजी वगैरे बनवायची आहे. तर त्यासाठी पहिले म्हटलं मस्त गरमागरम सकाळचा चहा होऊन जाऊ द्या, म्हणून मी आता चहा घेते आणि त्यानंतर भाजी करते.
तर आता रोट्यांच्या पुरणाच्या स्वयंपाकामध्ये फक्त पुरणाची पोळी, खीर, कटाची आमटी आणि गंगाफळची भाजी एवढंच असतं. तर त्यापैकी आता पुरण तर झालेलंच आहे, खीर पण झालेली आहे आणि मी आता भाजी बनवत आहे. तर आता ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्येच लावलेली आहे, कारण की सकाळी सकाळी लवकरच स्वयंपाक हा बनवावा लागतो. म्हणजे सूर्यनारायण यायच्या आधी आपला सर्व स्वयंपाक झाला पाहिजे आणि लगेच त्याची पूजा आरती करावी लागते. तर आता भाजीपर्यंत आईने सर्व रोट असे मांडलेले आहे आणि आता ह्याचीच पूजा करायची आहे. तर पुरणाचे 2 दिवेसुद्धा केलेले आहे आणि त्यानंतर मी आता माझी भाजी बनेपर्यंत रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर आता इथे सूर्यनारायणचीच रांगोळी काढावं लागते, तर मी ही अशा प्रकारे इथे ही रांगोळी काढलेली आहे. तर आता माझी रांगोळी होईपर्यंत आईने बाहेरून सर्व पूजेचं सामान आणलेलं आहे. त्यातमध्ये फुलं, पानं आणि हे दगड आहे. तर हे दगड म्हणजे 7 सूर्यनारायणचे घोडे असं त्याची मान्यता आहे. आणि आता सूर्योदय झालेला आहे, त्यामुळे आता मी सूर्यनारायणाची पूजा करत आहे, तसेच रोठांची पण पूजा करत आहे. आणि हे सर्व जे रोट आहे हे सूर्यनारायणाला ओवाळून आपले जिथं आपण रांगोळी वगैरे काढली तिथं पाटावरती मांडून त्याची आता पूजा करायची आहे. तर आता मी पूजा केल्यानंतर आता आशिष उठले आहे आणि त्यांनीसुद्धा सूर्यनारायणाची पूजा केली आहे. आणि आता यानंतर लगेच आम्ही रोट पूजणार आहे. तर आता सूर्यदेवाची पूजा झाल्यानंतर आता आम्ही रोट पूजत आहे. तर आता चौरंग पाट मांडलेला आहे आणि दोघींनी आता पूजेला बसलो आहे. तर आता पूजा करण्यासाठी सर्वात पहिले आम्ही चौरंग मांडून त्यावरती गणपतीची स्थापना केलेली आहे, म्हणजे विडा सुपारी ठेवलेली आहे आणि त्यावर गणाधीशाची प्रार्थना करून गणपतीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर जे 7 खडे आणलेले होते म्हणजे अश्व सूर्यनारायणाचे, तर ते सर्व ठेवलेले आहेत, मांडलेले आहेत आणि त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता यानंतर जे रोट दुर्डीमध्ये काढून ठेवलेले आहे ती परडीसुद्धा आता चौरंगावरती मांडायची आहे. तर आता ती परडीसुद्धा ठेवलेली आहे, त्याच्यातले जे दिवे आहे ते प्रज्वलित करायचे आहे आणि त्यानंतर ते ओवाळून आरती करायची आहे. तर आता पूजा मांडल्यानंतर आम्ही सर्व पूजेला हळद, कुंकू, फुल, अक्षदा वाहिले आहे. तसेच जो धागा आहे पूजेचा तो त्या परडीला बांधलेला आहे आणि आता आरती करत आहे.
भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्.
तर अशा प्रकारे आमचे सकाळचे सूर्यनारायणचे रोट झालेले आहे आणि संध्याकाळी कानूबाई रानबाईचे रोट आहेत. तर त्याची पण कशी पूजा आहे ते बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुपारी आलेलं आहे आमचं एक पार्सल, ज्याचा आम्ही बराच वेट करत होतो आणि ते आज नेमकं सणाच्या दिवशी आलेलं आहे. तर हा आहे आशिषांचा मोबाईल आणि हा विवोचा फोन आहे आणि हे आहे याचा लुक, जो की पर्पल शेडमध्ये आहे, खूप छान आहे. तर आता सकाळचे जे रोट असतात ते संध्याकाळपर्यंत संपवावे लागतात. मग आता आम्ही हे दुसऱ्यांदा जेवायला बसलेलो आहे आणि आता जेवण करतो आहे. आमचे जेवण झालेले आहेत, म्हणजे जे रोट आहेत सकाळचे ते आम्ही आता काढलेले आहे आणि आता संध्याकाळसाठी पण संध्याकाळच्या पूजेची तयारी करायची आहे. तर आता भेटूया आपण संध्याकाळी. तर आता 5 वाजले आहेत. तर सकाळी सूर्यनारायणच्या रोटचं आम्ही सर्व आवरलेलं आहे आणि आता कानबाईच्या रोट्यांची तयारी करत आहे. तर नेहमीसारखंच आमच्याकडं आजचंही वातावरण गरमीचं उन्हाचंच होतं, त्यामुळे मी साडी वगैरे काढून ड्रेस घातलेला आहे आणि संध्याकाळची तयारी करत आहे. तर तयारीमध्ये मी आता सर्व झाडझूड केलेली आहे संध्याकाळची, तसेच घराची पण पुसपास केलेली आहे, कारण सकाळच्या रोटांच्या नंतर सर्व पुसपास वगैरे करावं लागते. तर ते आता सर्व केली. त्याच्यानंतर गरमागरम चहा घेतला, फ्रेश झाले आणि दारात रांगोळी काढली. तर ह्या अशा प्रकारे मी छान छोटीशीच रांगोळी काढलेली आहे, कारण की वेळ कमी होता आणि त्यामुळे मी अशी नाजूक अशा फक्त दारांमध्ये रांगोळ्या काढलेल्या आहे. आता यानंतर मी माझी तयारी करणार आहे. तर आता मी पण मस्त छान आता संध्याकाळी वेगळी साडी घालणार आहे, त्यासाठी आता मस्त स्वच्छ तोंड वगैरे धुतलेलं आहे आणि आता तयारी करत आहे. अशी झाली माझी तयारी आणि आता तयारी करून झालेली आहे आणि आता कानबाईचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आता पुरणपोळी परत बनवायची आहे आणि आता कानबाईचा नैवेद्य वगैरे सर्व करायचं आहे. सो बघूया पुढचा व्हिडिओ. तर संध्याकाळच्या नैवेद्याच्या स्वयंपाकापैकी गंगाफळची भाजी, खीर आणि कटाची आमटी झालेली आहे आणि मी आता पुरणाच्या पोळ्या बनवत आहे. तर आता पोळ्यासुद्धा मी बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आई रोट मांडत आहे. तर आईने असे रोट मांडलेले आहे. त्यानंतर जे पुरणाचे जे दिवे होते ते बनवले आहे आणि ते सुद्धा रोटांवरती ठेवलेले आहे. आणि त्यानंतर नैवेद्याची भाजी, खीर आणि कटाची आमटी ते देखील आम्ही रोटांवरती ठेवलेलं आहे. त्यानंतर मी छान आता चौरंगाभोवती रांगोळी काढत आहे आणि त्याची थोडीफार सजावट पण केलेली आहे. आणि अशा प्रकारे आम्ही संध्याकाळच्या रोटांची मांडणी केलेली आहे. आणि सकाळी आशिष घरी होते, त्यामुळे त्यांच्या हाताने आम्ही पूजा केली होती आणि संध्याकाळी आता ते नसल्यामुळे आम्ही पप्पांच्या हाताने दिवे वगैरे लावून घेतलेले आहे. त्यानंतर कानबाई रानूबाईची आरती मोबाईलमध्ये जी अवेलेबल आहे ती आम्ही लावलेली आहे. छान आरती वगैरे केलेली आहे. आरती झाल्यानंतर मी सुद्धा कानबाई रानबाईच्या रोटांची पूजा केलेली आहे, तसेच आरती ओवाळलेली आहे आणि विधीशकडून पण सर्व पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही मस्त छान रानबाई कानबाईचे जे गाणे आहे ते गाणे लावले होते, त्याच्यावरती मस्त छान थोडंसं डान्स वगैरे केला होता. आणि अशा प्रकारे होता आमचा आजचा रोटांचा दिवस, जे की सूर्यनारायणचे रोट तसेच कानबाई रानबाईचे रोट असे संपन्न झालेले आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.